सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण आहोत SMBT हॉस्पिटलच्या मेन बिल्डिंग समोर. याचे पूर्ण नाव सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात धर्मदाय हॉस्पिटल आहे. हे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. तुम्ही बघू शकता, याची स्थापना 2012 या साली झाली व अतिशय निसर्गरम्य वातावरणात हे हॉस्पिटल वसलेले आहे. या वातावरणामुळे पेशंट लवकरात लवकर बरा होतो. अतिशय अद्ययावत तंत्रज्ञानाने सुसज्ज असे हॉस्पिटल आहे. या ठिकाणी पेशंटला नेणे आणण्यासाठी अद्ययावत ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पेशंटला नेणे आणण्यासाठी व्हीलचेअर व स्ट्रेचरची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हे SMBT हॉस्पिटलचे मेन गेट आहे. या ठिकाणी हॉस्पिटलचे रिसेप्शन काउंटर आहे. या ठिकाणी पेशंटचा केस पेपर काढला जातो. या ठिकाणी एक्सरे, सोनोग्राफी, MRI, blood report यासाठी बिलिंगचे काम या काउंटरवर केले जाते. या ठिकाणी कान, नाक, घसा यावर उपचार केले जातात. या ठिकाणी श्रवणशक्ती कमी होणे, सुजलेले टॉन्सिल, थायरॉइड व नाकातून रक्त येणे या आजारांवर गुणवत्तापूर्ण उपचार व शस्त्रक्रिया केल्या जातात. हा अस्थिरोग डिपार्टमेंट आहे. या ठिकाणी गुडघ्यावर उपचार, सांधा निसटणे, चालता न येणे इत्यादीवर उपचार केले जातात. या ठिकाणी बाह्य रुग्णासाठी मेडिकलची व्यवस्था केलेली आहे. आपण आहोत SMBT हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावर. या ठिकाणी आपल्याला ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स दिसत आहे. या ठिकाणी एकाच वेळेस 13 ऑपरेशन केले जातात व या ठिकाणी 100 ICU bed उपलब्ध आहे. इन्स्पायरिंग होप रिस्टोरिंग हेल्थ ही ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांची सुसज्ज टीम आहे. पहिल्या मजल्यावर तुम्हाला अतिशय स्वच्छता दिसत आहे. माझ्यासमोर आपण बघत आहात हृदयविकार डिपार्टमेंट. हा आहे हृदयरोग विभाग. या ठिकाणी अँजिओग्राफी, या ठिकाणी ओपन हार्ट सर्जरी केली जाते व बायपास सर्जरी केली जाते. या ठिकाणी पेशंटसाठी लिफ्टची व्यवस्था केलेली आहे. हा आहे सेकंड फ्लोअर.
दुसऱ्या मजल्यावर महात्मा ज्योतिबा फुले व जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्यालय आहे. या ठिकाणी मोफत उपचारासाठी फाईल तयार केली जाते व पास केली जाते. Be the reason for someone smile today. SMBT hospital नेहमीच शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. Good people, good experience. पेशंटला पिण्यासाठी शुद्ध ROचे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी पेशंटला आंघोळीला गरम पाण्यासाठी गिझरची व्यवस्था केलेली आहे. आता आपण आहोत थर्ड फ्लोअरवर. या ठिकाणी ज्या पेशंटची किडनी काम करत नाही त्या पेशंटसाठी डायलिसिस इथे उपलब्ध आहे. रक्त शुद्ध करण्याची प्रोसेस या ठिकाणी केली जाते डायलिसिस मशीनद्वारे. तिसऱ्या मजल्यावर ॲडमिट केलेल्या पेशंटसाठी मेडिसिन या ठिकाणी मिळतं. आंतररुग्ण औषधालय. माझ्या हातात हा पास आहे. PA याचा अर्थ होतो पर्सनल असिस्टंट. पेशंट बरोबर असणाऱ्या व्यक्तीस हा पास दिला जातो व हा पास ज्या व्यक्तीकडे आहे त्याला 24 तास येण्या जाण्यासाठी त्या वॉर्डमध्ये परमिशन असते व ज्याच्याकडं V नावाचा पिवळा पास असेल त्याला व्हिजिटर्स असे म्हणतात. पेशंटच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी तो V नावाचा पिवळ्या कलरचा पास वापरला जातो व पेशंटला भेटण्याची वेळ आहे 12 ते 2 व दुपारी 4 ते 6 या वेळेतच तुम्ही वॉर्डमधील पेशंटला भेटू शकतात. आपण आहोत SMBT हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावर. या चौथ्या मजल्यावर नेत्ररोग सर्जरी केली जाते व त्वचेच्या आजारांवरील सर्जरी या ठिकाणी केली जाते. फोर्थ फ्लोअर, पेशंटसाठी लिफ्टची व्यवस्था. हॉस्पिटलची ब्लड बँक येथे आहे. ब्लडच्या सर्व टेस्ट या ठिकाणी केल्या जातात.
हे आहे एसएमबीटी हॉस्पिटलचं कॅन्टीन. या ठिकाणी सोडॅक्सो या जागतिक दर्जाच्या कंपनीकडे जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे व सर्व पेशंटला ते वेळेवर आणि चांगल्या दर्जाचं कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट असलेलं जेवण पोचवतात. आहे एसएमबीटी हॉस्पिटलचं कॅन्टीन. रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा असे ब्रीदवाक्य असलेले एसएमबीटी हॉस्पिटल अतिशय निसर्गरम्य वातावरणात वसलेले आहे. यामुळे पेशंट अतिशय कमी कालावधीत पटकन बरा होतो. यासाठी सर्व तज्ज्ञ डॉक्टर, स्टाफ मेहनत घेतात. या ठिकाणी एकूण 2,500 ते 3,000 स्टाफ लोकांच्या सेवेसाठी रात्र आणि दिवस 24 तास काम करत आहे. सलाम एसएमबीटी हॉस्पिटलमधील सर्व स्टाफला. धन्यवाद.